आता इथे तुमचं कोणीच नाही. म्हणजे आपलं जे काम आपण करतोय ते इतरांच्या पोलरायझेशनसाठी कसं उपयोगात येतंय याचं जर भान पत्रकारांना राहत नसेल तर सरांनी जसा आरोप केला की मीडिया पॅकेजेस पोहोचलेले आहेत, त्यांनाही पॅकेज पोहोचलेले आहे की काय, असाही जर आरोप झाला तर मग काय चुकीचं आहे सांगा बरं त्याच्यामध्ये. तर प्रत्येक जण या षडयंत्रात उतरलेला आहे आणि याच्यामध्ये पिसला जातोय तिथला मूळचा माणूस, तिथले लोक, त्यांची जमीन, त्यांचे हक्क, त्यांचं जगणं, त्यांचं राहणं आणि त्यांचं एकूण पर्यावरण हे सगळं बर्बाद होत आहे. या सगळ्यांच्या वाटमारीच्या आणि आमचे आमचे हिस्से आम्हाला द्या या सगळ्या पाठीमागे.
हा गंभीर मुद्दा आहे. रवी आंबेकर सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडे पुन्हा एकदा जातोय मी. मतदानाची जी टक्केवारी आहे मुंबईची ती तशी समाधानकारक नाहीये. पन्नास टक्क्याच्या आसपास मतदान झालेलं आहे. हा जो घटलेला जो टक्का आहे त्याचं कारण काय आहे? तुम्ही त्याकडे वेगळ्या नजरेने पाहता का?
अनेक कारणं ह्या मतदानाच्या टक्केवारीमध्ये आपल्याला दिसत आहेत. एक तर सगळ्यात मोठं मॅनेजमेंट आपण पाहिलं तर बूथ मॅनेजमेंट जे आहे, अनेक लोकांच्या मतदार याद्याची नावं शिफ्ट झालेली आहेत. अनेक लोक बूथवर पोहोचले पण तिथे त्यांचं नाव नव्हतं, ऑनलाईन मध्ये नाव होतं, केंद्रीय यादीमध्ये नाव होतं, पण राज्याच्या या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये तुम्हाला त्यांची नावं दिसली नाहीत, असा एक टक्का आहे. त्याच्यानंतर मतदान न करण्यासाठी म्हणून सुद्धा काही लोकांवर दबाव होते आणि काही भागांमध्ये लोकांनी मतदान करायला बाहेर पडू नये यासाठीची झालेली व्यूहरचना हा सुद्धा एक महत्वाचा भाग आहे. अनेक आणि मला हे नमूद करावं असं वाटतं की अनेक मायनॉरिटीज किंवा मुस्लिम बहुल मतदारसंघांमध्ये तिथे अनेकदा तर मतदानाला बाहेर पडू नयेत लोक यासाठी सुद्धा दबाव टाकला जातो आणि तो आणि पैसे सुद्धा मतदान म्हणजे रिकामं बोर्ड दाखवा यंदा तर निवडणूक
पैसे पैसे दिले गेले तर
शाहीमुळेच
आयोगाने हा निवडणूक आयोगाने आणखी व्यवस्था करून दिली की शाही पुसता येत होती, पण निवडणूक तुम्ही रिकामं बोर्ड दाखवा आणि पैसे घेऊन जा अशी पण व्यवस्था आहे.
हे खूपच गंभीर आहे हा विषय.
हे गंभीर म्हणजे ही लोकशाही हा धंदा झालेला आहे.
धंदा झाला.
एक आपण सत्तर हजार कोटीची महापालिका जर आपण म्हणत असू तर या सत्तर हजार कोटीची कामं करण्याचे टेंडर असं या निवडणुकीकडे आपण पाहूयात. मग कुठली कंपनी टेंडर जिंकते तुम्ही बघा की आपण म्हणतो की खूप पैशाचा वापर झाला, वापर होऊन होऊन किती पैशाचा वापर झाला असेल, शंभर कोटी, दोनशे कोटी, एका राजकीय पक्षाने दोनशे कोटी लावले असेल कदाचित.
बरोबर आहे.
सत्तर हजार कोटीची महापालिका तुम्हाला दोनशे कोटी रुपये मध्ये मिळते, असा आपण सोपा विषय लावून टाकूया.
अरे वा, हा हे गणित, हा हे समजण्यासारखं गणित आहे.
स्वस्तातलं टेंडर आहे. हा हा
पण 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 दोनशे कोटी मध्ये झालं का पूर्ण?
नाही, दोनशे कोटीत होत नाही, पण दोनशे कोटीचे जे लाभ आहेत ते बघा ना तुम्ही काय ते. सत्तर हजार कोटीपैकी आपण म्हणूयात की आस्थापनाचा खर्च मॅक्झिमम आहे, हा तुम्हाला वीस हजार कोटी मिळतात, पण जे बजेटेड असतात त्याही पलीकडचे जे महापालिकांचे अधिकार असतात ते तुम्ही मोजा. तुम्ही एखाद्या विकास कामांना मंजुरी देता, त्याचे तुम्हाला पैसे मिळतात.
कॉन्ट्रॅक्ट अलॉट करतात, त्याचे तुम्हाला पैसे मिळतात. वीस एक हजार कोटी म्हणजे महापालिकेची जे काही सत्तर हजार नव्वद हजार कोटीचा ठेवी होत्या त्यातल्या कॉन्ट्रॅक्टर्स, कर्मचाऱ्यांच्या एफ डीज आणि ह्या बाकी सगळ्या गोष्टी जर मायनस केल्या तरी पण तुमच्याकडे वीस पंचवीस हजार कोटी रुपये तुम्हाला वापरायचे आहेत. ते वापरायचे असतील तर ते तुम्हाला बँकांमध्ये जर ठेवी ठेवायचे असतील तरी तुम्हाला किकबॅक्स आहेत. सो मुंबई महापालिकेचे हे जे काही लाभ आहेत याच्यातला आणि लाभार्थी कोण नाहीये. हा, छातीठोकपणे सांगावं भारतीय जनता पक्षाने, शिवसेनेने किंवा इतर सगळ्या पक्षाने की तुम्ही लाभार्थी नाही आहेत म्हणून. एक पत्रकार म्हणून आज आपण हा प्रश्न तर सगळ्यांना उपस्थित करू शकतो ना, की एखाद्या पक्षाने शपथपत्रावर सांगावं की आम्ही महापालिकेच्या कुठल्याही टेंडरच्या कुठल्याही कमिशनचे लाभार्थी नाहीत.
बरोबर.
हे सगळे पक्ष लाभार्थी आहेत, अधिकारी लाभार्थी आहेत आणि त्यामुळेच बोली लागतात. सो एकंदरीत या देशातल्या निवडणुका ह्या एका विचित्र टर्नवर आहेत की याच्या पुढच्या काळात निवडणुका आपण का घेतो, कशासाठी घेतो, या निवडणुकांची खरोखर गरज आहे का, याचा सुद्धा विश्लेषण करण्याची गरज आहे. सो ह्या पद्धतीचं आपण धरून चालूयात की त्यामुळे पैशाचा वापर मोठ्या प्रमाणावर या महापालिकांमध्ये वाढलेला आहे. अनेक उद्योगपतींना आपल्या फेवरेबल महापालिका बसवायच्या आहेत, स्टँडिंग कमिटी बसवायच्या, जेणेकरून त्यांचे सगळे प्रपोजल्स पास होतील, त्यामुळे ते पैसा लावतात आणि त्याच्यामध्ये आता एकाधिकारशाही व्हायला लागलेली आहे. त्यामुळे एखाद्या उद्योगपतीला अख्खी मुंबई तुम्ही आरामशीर देऊ शकता. केंद्रात महापालिका, केंद्रात सत्ता तुमची, एम एम आर डी तुमच्या ताब्यात, तुम्ही एस आर एच ची, तुमच्याकडे महापालिका असेल तर तुमच्या सगळ्या गोष्टी सोप्या होतात. तर यासाठीची ही मारामारी, यासाठीची ही आपण बघूयात की थोडीशी चढाओढ आहे आणि याच्यामुळे या निवडणुकांमध्ये हा सगळा पैशाचा वापर, सत्तेचा वापर आणि म्हणजे आपण जे म्हणू ज्या ज्या गोष्टी नवीन येतील त्या सगळ्यांचा वापर आणि वारेमाप वापर केला जातो.
नाही, आता पैशाचा विषय निघालाच आहे तर कशा पद्धतीने निवडणुकांमध्ये पैसे वाटले गेले, वैभवनेही सांगितलं, तुम्हीही सांगितलं.
हम्म.
तर मला आता अधिकृत पैसे वाटपाकडे जायचं आहे.
हो.
हे अनधिकृत झालं होतं मगासपासून.